तर आता समोरचे केस, ठीक आहे. तर एका माझ्या भावानं एक महिनाभर तो मला माझ्या मागं लागलेल, पण त्यावेळी खूप आजारी होती जम्मूमध्ये, खूप मागं. आता पण इथं आल्यावर पण मेसेज आलेला, तर त्या दादांना कमेंटमध्येच शेअर करते. तर आता पुढची केस कशी कटिंग करायची सांगते. तर आरशात बघून आली ना, आरसा इथं कॅमेरा तुमच्या दिसत नाही. तर हो का, इथून असं फक्त इथून कंगी अशी फिरवायची आणि ही माझी माझी स्टाईल आहे, ही स्टाईल माझी स्टाईल आहे स्वतःची. म्हणजे तुमच्या पसंतीचे कसे आहेत हे तुमच्यावर डिपेंड करतं, ठीक आहे. केस कशी आणि ही पहिल्यापासून राजश्रीची सुद्धा मी अशीच कट केलेली आणि ती लहान पिलूपेक्षा लहान होती तेव्हापासून. तर आता आपले पिलू, तुम्हाला वो क्लेचर काय दे दे.
मम्मी, क्या कर रहे हो?
हाँ, देना देना मुझे, ये मेरा हमेशा कट रहता है. आता आम्ही करणं झाले. देना क्लेचर.
कहाँ ठीक है?
तुम्हारा क्लेचर बेटा.
नहीं है ना मेरे पास.
का रखी तूने?
रुको रुको, मैं
पिलू अशी करती बघा, मला लई दमवती. कहाँ गया? उसी पे देख, ऑरेंज कलर का लटक रहा है जो स्टँड पे, कंगी स्टँड पे. गायून पिलू नाही एवढं माझे क्लेचर खराब केले, मी काय सांगू शकत नाही तुम्हाला एवढे. धीरे से निकाल. कमी तर झाले नाही केस. अभी तुझे ब्लैक दिया था, ये पड़ा है ना पिलू ऊपर. लय पिलू ही आहे, केस खाजवायला लागले. हे बघा, इथंच ठेवून गेले, मशीन के ऊपर ही रखी है. देखा तुम्हें, ये क्या पड़ा है तुम्हाला? तर बघा, चला, हे असे मी अटॅच करून घेते, म्हणजे असं क्लेचर लावून घेऊ. हे असं आहेत ना.
ऐसे करोगे, कितने सुंदर लग रहे हो.
तो अभी देख रही है क्या नया? पहले से तो मम्मी का यही था. तर ही आहेत ना आपले केस, जो जिथपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे तिथपर्यंत, ठीक आहे. मला हे तर आरसा नाही ना कॅमेरामध्ये, मला हे होईना झालं. पिलू, इधर रखो. हां, तर एवढा तुम्ही आरसा पकडू शकता आणि मोठ्या आरशात कसं होतंय. हिला मत भाई, तू दारू पी <laughs> जैसा. तर बघू शकता किती मोठी केस पर्यंत अशी आणि एवढी वाढलेत माझे केस. मी अशी कटिंग केले. काय जीवनात न्यायचं आहे? चला, केस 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 काय नसतं तसं.
क्या हीरोइन बन रही हो क्या मम्मी ऐसे?
अरे, मैं ये स्टाइल रहता है, चुप ना.
कंगी मास्टर ऐसे क्या?
तर आता जे पण केस दिसेल तुम्हाला, असे पकडायचे आहेत, नाहीतर असं एक सिंपलचा फंडा ही तर खेचॅक आणि खेचॅक पकडायचं. थांबा, पिलूला सांगावं लागतं.
मैं उसको
मला दिके ना ग पिलू कॅमेरा. आता ही पकड असं, पिलू पकड.
तिथं बसली असती पण नको. ही हिरोईनचं बाल आहे माझ्या. हे असं झालं आणि आपल्याला वाटतं इथलं पण तुमच्या जावई बापूंना खूप आवडते. ठीक आहे, हे इथं वाढलेत बघा. हे एक मिनिट मी बघून येते. इथं काय डोळ्याला हे झालेलं आहे. आपलं इकडं आपल्याला की इथून मधनं असलं ना, मधलं कुणाची भांग असती आणि दोन्ही साईडला असं केस असते, ती पण खूप छान दिसतात. आणि मधोमध असं हे करून भांग पाडून आणि बरोबर तुम्हाला जेवढं घ्यायचं आहे ना दोन्ही साईडला तेवढं घ्यायचे इथं. आणि ह्या साईडला माझं कसं तिरकं भांग असतं ह्याच्यामुळे. तर माझं बघा हे एवढे केस फक्त ह्या हातून हेतून असं असतं. आणि ही तर अशीच असतेच माझे, पहिले असे असायचे, कायम असे असायचे. साडी वगैरेवर कधी घातलेले तर नाही, पण जावई बापूंना खूप आवडायचं. ठीक आहे, तर ह्याला थोडं ह्या साईड स्टाईल म्हणजे मोठं ठेवते मी. तर
अरे क्या हो गया, देखो मैंने क्या किया.
तर हे बघा, हे आहे माझ्या स्टाईल्स. तर आता बघू कधी ही आता झाले. हे बघा असं. पिलू गेले हिरो हो हिरो. तर चला तुमच्या हसते मी. आणि तर नक्की सांगा आता ह्याला कुठली पण स्टाईल करू शकतो आपण. एक नॉर्मल क्लेचर लावला, हे ह्या केसांनी ना छान वाटतं. हे असे क्लेचर आपण एक नॉर्मलसा लावला तरी बघा, हे बघा, हे आता माझे काय झालेत, खूप दिवस झालं वर टांग टांगणं असे झालेत, आता हे सरळ होऊन जातील. तर असं केलं की आपोआप हवेत असं उडतं, मग कुठे गेला बाहेर मस्त वाटतं का नाही, झकास. मी 36 नखरेवाली. तर चला कसे कटिंग केले तुम्हाला दाखवलेलंच आहे ऑलरेडी ही सगळे केस वगैरे, तर बघू शकता. आणि व्हिडिओ आवडत असेल लाईक सबस्क्राईब शेअर नक्कीच करा. आणि ही आता माझे केस असं वाटते पण खूप छान छान आहे.
आप ही करो, मुझसे नहीं.
हां हां, पिलूचं पण कटिंग करायचं आहे. ठीक आहे, गाईचे तर करते. हे बघा, तर चला
मेरे को नहीं करना, गुस्सा आ रहा है मुझे, जाना.
मी थोडंसं पिलूचं हे करते. बोल भाग गई हो. आजा पिलू, पिलू आजा.
आ जाओ. हां, कसे वाटले? हे असं असतं, जास्त असतात, असे असतात. आता असे ठेवले तरी ते पण आपोआप असे पडतात. तर साडीवर खूप छान सुंदर दिसतं. आता मी अजून शॅम्पू सकाळपासून काय केलेलं, केस धुतलेली तर टांगलेली ही, तर ही कानाच्या मागणं असं टांगलेली, अशीच वन पडलेली आहे. तर असं सरळ केस झाले, अजून सुंदर दिसते. आणि ह्या साईडचं पण असं आहे, ह्या साईडचं कुठे दबलं बाबा, जास्तच आहे. हां, तर ही पण हे असं असतं माझं इकडचं पण. आणि चला, आवडले व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की. धन्यवाद, काळजी घ्या आणि येतील छान छान व्हिडिओ, ठीक आहे. तर दादा, तुमच्यापर्यंत व्हिडिओ मी पोचवते, ठीक आहे. लिंक शेअर करते, तुमचे कमेंट बॉक्स, आता कुठल्या कमेंट व्हिडिओमध्ये कमेंट आलेत ना, तो तुमच्यापर्यंत पोचवते, ठीक आहे. दादांना पोचवते मी, ठीक आहे.